वतनासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांशी, स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केंबद्दल सध्या बोललं जात आहे. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचं छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी जवळचं नातं होतं. तर शिर्के बंधूंचे पुढे काय झालं? तरी देखील त्यांनी वतनासाठी महाराजांसोबत गद्दारी का केली? तर शहाजीराजेपासून शिर्के घराणे भोसले घराण्यांसोबत होतं. या शिर्केंचं आणि संभाजी महाराजांचे किंवा शिवाजी महाराजांचं नातं कसं होतं? छत्रपती शिवाजी महाराजांना सहा मुली होत्या. या सहा मुलीपैकी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्केंसोबत केला होता. तर साटलोट करत पिलाजीरावांची कन्या येसुबाई यांचा विवाह संभाजी महाराजांसोबत झाला होता. ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांचे भाऊ होते. थेट छत्रपतींच्या घराण्यासोबत शिर्के घराणं जोडलं गेलं होतं. तर शिर्केंकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती. या पिलाजीरावांनी स्वतःसाठी यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं. वतन म्हणजे नेमकं काय? वंशपरंपरागत जमीन, अनुदान तसेच गावच्या प्रशासकीय व्यवस्थेत एखादं कार्यालय. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनदारी मान्य नव्हती. पण शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा प्रकारचे स्वार्थराज्ये किंवा छोटी छोटी वतने द्यायची पद्धत नव्हती. अशी पद्धत महाराजांनी ठेवलीच नव्हती. हेच संभाजी महाराजांनीही पुढे नेलं. वतन देण्यात शंभूराजांचाही विरोध होता. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोधही होता. मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती. पण त्यांचा वतन मिळावा हा हट्ट, ही मागणी कायम राहिली. असाही कट रचला. तर पुढे संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठीही अनेक कटकारस्थानं झाली. संभाजी महाराजांना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचं असा त्यांचा कट होता. या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळलं तेव्हा त्यांनी शिर्केंवर हल्ला केला. यावेळी महाराणी येसुबाईंचाही त्यांना पाठिंबा होता. स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे कवी कलश यांच्यावरून शिर्केंमध्ये नाराजी होती. शिर्केंकडून कवी कलश यांच्यावर अनेक आरोप झाले. पण यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता कवी कलश यांची बाजू घेतली.
हे खटकल्याने शिर्केंनी मुघलांना जवळ केलं. कवी कलश यांच्यावर रुसून शिर्के परके झाले असं त्यात म्हटलं आहे. मुकर्रबखानला काहीही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं. त्यांनी गणोजी आणि कान्होजी यांना वतनदारीचं आमिष दाखवून महाराजांबद्दल विचारलं. तेव्हा रायगडावर निघालेले संभाजी महाराज संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते. या गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी मुकर्रबखानला आंबाघाटाची वाट दाखवली. इतकेच नाही तर महाराज कुठं आहेत याची माहितीही त्यांनी मुघल सैन्याला दिली होती. छत्रपती संभाजी महाराजांना फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदमध्ये संगमेश्वर येथे दगाबाजीने पकडण्यात आले होते. मुघल सैन्याचे सेनापती मुकर्रब खान यांनी त्यांना पकडले होते. संभाजी महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. मात्र त्याला यश मिळाले नव्हते. नऊ वर्ष झाली तरी त्याला यश मिळाले नव्हते. संभाजी महाराजांनी नऊ वर्षात दोनशे चाळीस लढाया लढल्या होत्या. त्यांनी दिवसाच्या चोवीस तासांपैकी चोवीस तास घोड्यावर असत. गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे संभाजी महाराज पकडले गेले. यांच्या मदतीनेच स्वराज्याचे छत्रपती मुघलांच्या हाती लागले. हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला होता. तर त्यांचं निधन अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी झाले होते. ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांचे थोरले पुत्र होते. छत्रपती संभाजी महाराजांनी बत्तीस वर्ष जगले. स्वराज्याशी दगाफटका केल्यानंतर गणोजी आणि कान्होजी या दोघांना पाच हजारी मनसबदारी मिळाली. औरंगजेबने काही वतने दिली होती आणि पुढच्या संपूर्ण स्वातंत्र्ययुद्धाच्या काळात शेवटपर्यंत मुघलांच्याच बाजूने होते. डिसेंबर सोळाशे सत्त्याण्णवमध्ये जुल्फिकारखानाने राजाराम महाराजांना दक्षिणेकडील जंजीच्या किल्ल्यावर कोंडीत पकडले होते. त्यावेळी देखील जुल्फिकारखानाच्या सैन्यात गणोजी शिर्के स्वतः होते. खंडू बल्लाळ हे संभाजी महाराजांचे आणि पुढे राजाराम महाराजांचे अत्यंत निष्ठावंत सेवक होते. ते खंडू बल्लाळ गणोजी शिर्केंकडे गेले आणि विनंती केली की राजाराम महाराज आणि त्यांच्या परिवाराला बाहेर पडण्यासाठी वाट द्यावी. त्यावेळी सुद्धा या गणोजी शिर्केंनी वतनाची मागणी केली. त्यावेळी राजाराम महाराजांनी वतने द्यायची पद्धत सुरू केली होती. त्यावेळी दाभोळचं वतन खंडू बल्लाळ यांना दिलं होतं. तेव्हा खंडू बल्लाळ म्हणाले की मी माझं वतन तुला देतो, तू आपल्या राजा आपल्या राजाराम महाराजांना जंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी मदत कर. अखेर दाभोळचं वतन मिळालेल्या शिर्केंनी जंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी वाट करून दिली आणि राजाराम महाराज सही सलामत बाहेर पडले आणि महाराष्ट्रात पोहोचले. म्हणजे थोडक्यात काय, कितीही गद्दारी केली पण वतन मात्र सोडलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, संभाजी महाराजांना आपण पकडून दिलं, त्यामुळे संभाजी महाराजांची हत्या झाली आणि आपल्या मेहुण्याची हत्या झाली. या गोष्टींचं कोणत्याही प्रकारचं वाईट गणोजी शिर्केंना वाटलं नाही. ते शेवटपर्यंत वतनासाठीच अडले होते. ते एवढंच करून थांबले नाहीत. त्यांनी आपल्या पाहुण्यांसाठी रत्नागिरीजवळचे कुटरी हे गाव इनाम इनाम म्हणून घेतले, तर भोर तालुक्यातील आणखी तीन गावे आणि रत्नागिरीतील पाच गावे स्वतःसाठी इनाम करून घेतली, राजाराम महाराजांकडून घेतली. त्यानंतर सतराशे एक नंतर गणोजी शिर्केंचा नैसर्गिक मृत्यू झाला असावा, कारण त्याच्यानंतर अनेक शिर्के घराण्याचा उल्लेख केला जातो. गणोजी आणि कान्होजी शिर्केंचं म्हणाल तर ते शेवटपर्यंत मुघलांच्याच बाजूने राहिले. मात्र नंतरच्या इतिहासात मात्र शिर्केंचा कोणताही उल्लेख आढळत नाही, अशी माहिती काही ठिकाणी आढळते.